आषाढ महिना हा हिंदू पंचांगानुसार वर्षातील चौथा महिना आहे. ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार हा महिना साधारणपणे जूनच्या उत्तरार्धात ते जुलैच्या उत्तरार्धापर्यंत असतो. हा महिना अनेक प्रकारे महत्त्वाचा मानला जातो, विशेषतः धार्मिक, नैसर्गिक आणि कृषीदृष्ट्या. आषाढ महिन्याचे महत्त्व. आषाढ महिन्याला वर्षेचा प्रारंभ मानला जातो, कारण याच महिन्यात मान्सूनचे आगमन होते. कृषी महत्त्व. आषाढ महिना हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. मान्सूनच्या आगमनामुळे शेतीत पेरणीची कामे सुरू होतात. पावसाचे पहिले थेंब धरतीला सुपीक बनवतात, ज्यामुळे धान्यांच्या लागवडीसाठी योग्य वातावरण निर्माण होते. पेरणी, नांगरणी आणि बी पेरण्याचे काम या महिन्यात वेगाने होते. धार्मिक महत्त्व. आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी. आषाढ महिन्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे आषाढ शुद्ध एकादशी, जी देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात असे मानले जाते. यानंतर सर्व शुभ कार्य म्हणजे लग्न, गृहप्रवेश यांसारखी कामे थांबतात आणि ती कार्तिक महिन्यातील देवशयनीनं सुरू होतात. पंढरपूरची आषाढी वारी याच दिवशी असते, ज्यात लाखो वारकरी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात. आषाढ महिन्यात रथयात्रा, मंगळागौर यांसारखे सणही साजरे केले जातात. नैसर्गिक महत्त्व. आषाढ महिना उष्णतेचा दाह कमी करून वातावरणात गारवा निर्माण करतो. पावसाच्या आगमनामुळे निसर्गाला नवसंजीवनी मिळते. नद्या, तलाव आणि विहिरींमध्ये पाण्याची पातळी वाढते, ज्यामुळे पाण्याची समस्या दूर होण्यास मदत होते.